किती खोटं बोलती ग तू. आ, मी जीव मनापासून सांगते, तू बोलली नाही, तुझा नवरा म्हणलं नाही कंप्लीट करायला जाऊ म्हणून, कंप्लीट करायला जाऊ म्हणून तो नवरा म्हणला. आता व्हिडिओमध्ये टाकते ही, सांगते बहीण भावांनो की माझा नवरा हिचं म्हणजे तिचा नवरा बोललाच नाही की कंप्लीट करायला चलू म्हणून, जाऊ म्हणून. हां, मी सगळं स्टार्टिंगला थोडीशी बघा क्लिप म्हणून असे व्हिडिओ पण टाकलेली आहे की तिचा नवरा म्हणलेला की कंप्लीट करायला चल जाऊ म्हणून उठ. 4 वेळा झालं ते शब्द वापरला आणि ती म्हणते माझा नवरा राग आला, ती माझा नवरा म्हटलाच नाही की कंप्लीट करायला जाऊ. किती खोटं बोलती, किती खोटं बोलती. हां, आणि तू म्हणली नाही की आपण कंप्लीट करायला जाऊ म्हणून, माहिती तुझा नवरा म्हणला नाही, तू म्हणली नको नको दवाखान्यात चल, नको दवाखान्यात चल म्हणून पण तुझा नवरा म्हणला तोंड बघायचं नाही आपण, तिच्या इथं राहायचं नाही, मला तिचं तोंड पण बघायचं नाही, आपण तिचं तोंड पण बघायला नको, आपण तिथं राहायचं पण नाही, दुसरीकडे राहायला जाऊ आणि इथनं तिची कंप्लीट करायला जाऊ चल आताच्या आता. तिच्यामुळं सगळं झालेलं आहे, तिच्यामुळं तिने एवढं टेन्शन घेतलेलं आहे. आणि तू म्हणली की माझं नवरा तसं बोललंच नाही, बोललंच नाही. तुझं नवरा स्पष्ट भाषेमध्ये डायरेक्ट काय म्हटलं की हिच्या नावाची आपण कंप्लेंट पण करू आणि तिथं राहायला पण नको, जाऊ इथनं आपण. हां, आणि स्पष्ट असं तिचा नवरा म्हटलं आणि ती म्हणते की माझं नवरा तसं बोललंच नाही. खरं खरं सांग ना, नाही बोलला का बरं? हा, व्हिडिओ पण टाकले ना बरं, माझी व्हिडिओ खोटं असेल तिचीच व्हिडिओ थोडीशी मी क्लिप करून टाकलेली, आणि जर खोटं वाटत असेल तर तिची व्हिडिओमध्ये पण आहे की ती ती काय बोलली की माझं तिच्या नवरा काय म्हटलं की कंप्लीट करायला जाऊ, इथे तोंड बघायचं नाही राहू. आणि नंतर शब्द वापरला हा पण मी सांगितलेला आहे की नंतर म्हटलं की तुम्ही बहिणी नंतर परत गोड होता नाही ते विषय मिटून टाका, विषय मिटून टाका का माहीत नाही, पण गोड होतं ना तसं कशाला हे करायचंय. आणि तू म्हणते की मी तू माझं नवरा आरोप आरोप घालते, माझं नवरा तसं बोललाच नाही. आणि तुझा नवरा स्पष्ट भाषेमध्ये म्हटलं की आपण तिच्या नावाची कंप्लीट करायला जाऊ म्हणून. सांग बरं, का करते असं खेळ, का करायला लागली तू? हा, सांग ना, का एवढा तमाशा लावला तू? हा, तुझी इच्छा काय सांग की मी इथं राहावा नाही म्हणून आहे का? तू मला म्हणते मी इथं राहायचं नाही, राहायचं नाही, खोटं प्लॅन करायला लागली का तू? मी बस सध्या बहीण भावना माझ्या मम्मी जिथे माझी तीन तीन मुलं घेऊन मी राहते, माझ्या सध्या गावाकडे प्रॉब्लेम आहे तर मला गावाकडं काय मी उद्या पण जाऊ शकते, माझ्या घरचे उद्या पण जाई मदत तयार जायला, पण तीन तीन बाळ असल्यामुळे गावाकडं जरा वातावरण सोय म्हणजे आहे, पण जरा लांब वगैरे लहान लहान मुलं असल्यामुळे मी जात नाही, पाणी वगैरेचे म्हणजे खूप काय प्रॉब्लेम असतात म्हणून. आणि हे काय म्हणते की इथं राहायचं नको, असं नको, शांत बस तिथं. हां, किती खोटा आळ घालती. हां, आहे का नाही? असं खोटं नको ना बोलू तू. तुझी रिक्वेस्ट करते मी, तू माझा तसा खेळ करू नको ग. तुला काय भेटणार सांग ना, का मी जाऊ इथनं? जाऊ का सांग, मी जाते. तुला वाटत असेल की मी तिथं राहते आणि तू खाली राहते, म्हणजे ते रूम किरायाने 9, 8, 8,500 तिला भाड्यावर जातं आणि मी माझ्या मम्मी तिथं राहते, तर तिला म्हणजे काय वाटतं का तसं? तुझी इच्छा आहे का? मग जाते मी, पण तू माझ्या खोटं आळ घेऊ नको ग. आ, आणि नवरा नवरा काय कंप्लेंट करायचं हे ते, तो नवरा स्पष्ट भाषेत बोललं तर तू म्हणते नाही. किती म्हणजे तोंडात आपलेच मारून घेतल्यासारखं तू करते, सांग बरं. हा?
तुझं नवरा स्पष्ट भाषेमध्ये बोललाय का? बोलला, खरंच बोललेलं आहे. तू तुझी व्हिडिओ नसून नीट ऐकलेली तर तू नीट, तू बेशुद्ध होती, तू शुद्धीमध्ये नव्हती, तुला खूप सिरियस झाली होती तू, म्हणजे एकदम तुझा म्हणतात ना की जीव म्हणजे एकदम धोक्यामध्ये गेला होता, त्या ह्याच्यामध्ये असेल तू सदम्यामध्ये, पण तुला नसेल माहिती. पण तू एकदा जाऊन बघ ना व्हिडिओ, तुला क्लिअर कर ना तू. तू एकदा क्लिअर कर, नीट व्हिडिओ बघ हे ते, आणि मग तू मला बोल ना. तू तशी का डायरेक्ट व्हिडिओमध्ये टाकते की तसे माझा नवरा बोललाच नाही, काय नाही? असं खोटं टाकू नको ना तू. खरं एकदा बघ ना, चेक कर ना तू, व्हिडिओ बघ ना तू. एकदा व्हिडिओ बघ, चेक करायचं आणि मग टाकायचं ग. बघायचं नाही व्हिडिओ ना काय नाही, डायरेक्टच नाही कुणाला पण आळ घ्यायचं, डायरेक्ट कुणाला बोलतच नाही करायचं ग. डायरेक्ट म्हणते की माझा नवरा, तिचा नवरा बोललाच नाही माझा म्हणून. स्पष्ट बोललाय तुझं, तुझी व्हिडिओ पण व्हायरल झाली, तुझ्या लोकांनी पण सगळे बघितलेले असणार व्हिडिओ. आणि तू परत दुसऱ्याने व्हिडिओ टाकले की माझ्या नवरा आरोप घाल, माझ्या नवऱ्यावर आरोप घेते की कंप्लीट करतो मी बोलेल, माझं नवरा तसं बोललंच नाही म्हणून. कितीच ग, किती खोटं बोलते ग तू, सांग बरं. किती म्हणतात ना त्याला, किती थरायला जाशील तू, किती थरायला जाशील, किती नालायक बाई आहेस तू, मा नालायक आहेस. आ? अगं एवढचे तू एवढचं तमाशा इतकं मोठं वाढवला आणि परत तमाशा करते आणि परत मला काय म्हणते, काय म्हणते की माझ्या जीवाला, तिच्या धोका, जीवाला धोका आहे, म्हणजे ती माझी इच्छा की ती मरावं म्हणून येते. मला वाटेल का तरी, वाटेल का? तू जर जीव गेल्यावर मला काय भेटणार आहे, काय भेटणार आहे सांग ना मला. हां, काय भेटणार आहे का मला त्याच्यातलं? तू डायरेक्ट अशी बोलती. हं? तुला लेकरू बाळ आहे, मला लेकरू बाळ आहे ना, मी का तशी तुला बोलन की तू मरा म्हणून? हां, असं खोटा आरोप मला माझ्यावरच तू घेऊ नको ना. माझे व्हिडिओ आहेत का नाही बघ ना. व्हिडिओमध्ये जर असेल ना माझ्या तसं, तर मी व्हिडिओ आत्ता यूट्यूब डिलीट करेन. तुझ्या नवऱ्यावर जर मी आळ घेत असेल ना, तुझ्या नवरा न काय बोलता, तर मी आत्ता व्हिडिओ माझं चॅनल डिलीट करेन. आणि तर तू काय करशील मग? तू करशील डिलीट तुझं व्हिडिओ चॅनल? हां, यूट्यूब चॅनल डिलीट करशील का तर तुझ्यावर मी नवऱ्यावर आळ घात घेतली तर? अगं इमानदारीने खरं खरं बोल, फालतूचे नखरे असे वागू नको, चांगलं नाही. जे आहे इमानदारी त्यालाच इमानदारीने बोल ते कर. असलं खोटंपणा नाही घ्यायचं ग ना कोणाला, म्हणजे खोटं ठरवायचं. आपण आपलं आहे ना योग्य जे आहे ना तेच बोलायचं. हं? का तू अशी करते, का तमाशा करायला लागलीस तू, सांग ना. जाऊन दे म्हणते, नको काय नादी लागायचं, जाऊन दे, नको काय नादी लागायचंय. हां, पण मी खोटा आडची व्हिडिओ तुझी बनवतच नाही. तुझे जे आहे रिअल व्हिडिओ जे तू बोलती तेच तुझे मी बनवते, बाकीचे कसले बन. तर बघ तुला पटत तसं तू कर. हां, काल व्हिडिओ पोस्ट केले, काल पण सांगितलं मी तुला, तर तू आज परत त्याच्यावरच आली आणि परत म्हणते की मी माझं म्हणणं आहे की तिने ती मारावा, जीव द्यावा, काय असेल तसं. हां, अगं बाई तू जीव देशील घेशील टेन्शनमध्ये बेन का, तुझं काय असेल दुसरं मॅटर आणि माझ्यावरच नाव घेशील. हा, तुला मी नीट सांगते.
तू माझ्या नावाची कंप्लेंट तर नाही केली, पण मी तुझ्या नावाची कंप्लेंट करून खरं सांगल काय आहे ते. उगा मला त्रास आणि चिडचिड आणि माझ्या डोक्यावर मनस्ताप देऊ नको बाई तू. हा, तुझ्या मी ह्याच्या लाईनीला आले नाही, तू माझ्या लाईनीला येऊ नकोस. तुला क्लिअर सांगते मी. उगाच उगाच टेन्शन नको घेऊ आणि मला देऊ पण नकोस. डायरेक्टच बोलते की माझा नवरा म्हणला की मानलाच नाही आणि डायरेक्ट आरोप घेते. मला राव टेन्शन आलं, खरंच टेन्शन आलं की <clears throat> बरं समोर समोर असते ना तर ठीक आहे, चल खोटं बोलली म्हणून मी दोषी ठरले असते. पण तिने व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ तिने पोस्ट केली, मी व्हिडिओ पोस्ट केली, माझ्या व्हिडिओमध्ये पण ती स्पष्ट भाषेमध्ये बोललेली आहे की माझं तिचं नवरा की चल आपण तिच्या नावाची कंप्लीट करायला जाऊ, आणि परत म्हणते की माझा नवरा बोललाच नाही, माझ्या नवरा तिने आळ घेतला. मग ते काय भूत बोललं का? तू म्हणते माझ्या नवरा नाही बोललं, मग कोण भूत बोललं का ते येऊन? कोण बोललं सांग ना, नीट बस. कोण बोललं? हा, तुझाच नवरा बोलला ना, आणि मग तू काय मला म्हणते की माझा नवरा तसं बोललाच नाही म्हणून? खरं खरं बोल, खरं खरं व्हिडिओ बनव, खोटे व्हिडिओ बनवू नको, नको खोट्या नावाच्या अफवा पसरू नको. जे आहे ना रेल तेच बनव. उगाचच तर फालतूची नखरे करायचे राव आणि परत म्हणायचं की माझ्या नवरा खोटा घेतील, माझा नवरा बोललाच नाही, मी अशीच बोललीच नाही, हिला वाटतं मी मरावा ना असं आणि तसं. काय गरज पडली? तू काय घरी माझ्या खायला येते का मी तुला देते दोन टायमाचं, का तुझ्या मदत करते, तुला पैसे देते? काय काय प्रॉब्लेम काय सांग ना तू. काय नाही ना, मग का तू मरावा म्हणून आणि मी का तुझ्यावर आळ घेईन आणि का मला काय गरज आहे तुला म्हणजे मला तुला दोषी ठरवायचं सांग ना, काय आहे का गरज? मग म्हणजे बिनकामाची तुला मी दोषी का ठरू ह्याचा विचार कर तू. मी योग्य परीने बोलते, मी ना तुला देते ना घेते, म्हणजे तुझं तर घेत तर नाही, पण तुला मी देते ना कोणती गोष्टीला मदत करते ना कसली गोष्ट काय नाही. मग तू का माझ्या तसं आळ घेते का? तसलं मला फालतू गोष्टीचं मला टेन्शन देते तू सांग ना. हा, उगं माझ्या डोक्याचे मनस्ताप वाट करू नको, मला टेन्शन देऊ नको. तुला मी नीट इमानदारीने सांगते, समजलं? तसली नखरे फालतूचे कर जाऊ नको बाई, जे आहे तेच बोलत जा, तसले फालतूचे चाळेच करू नको तू.